सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता आज आहे माझं मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापन, गुरुवारचं उद्यापन आहे मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता ह्या वर्षी मला चारही गुरुवार म्हणजे भेटले. तर म्हणजे सगळे माझे गुरुवार यावर्षी पूर्ण झाले. काय होतं, दरवर्षी एखादा गुरुवार माझा जातो नाही का असा, तर यावर्षी पूर्ण मला चारही गुरुवार भेटले मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता आता मी पूजा मांडणी करून घेते आणि पूजा मांडणी तुम्ही तर पाहू शकता इथे समोर कशी केलेली आहे. फळं वगैरे जे काय आपलं कलश असतो ते पाच जे काय पाच फळांची झाडे, फांद्या, डहाळे म्हणतात ना ते, परत वेणी वगैरे अशी पूजा सर्व संपन्न केलेली आहे. त्यानंतर मग पूजा आपली मांडणी वगैरे झालं. त्यानंतर मग इथे रांगोळी काढून घेते समोर. तर पाहू शकता इथे मैत्रिणींनो, आणि छान प्रकारे अशी लाल आणि पिवळा रंग टाकून घेते आणि छान देवी म्हणजे कोणतीही पूजा मांडली ना त्यासमोर रांगोळी काढली की आणखीन शोभा वाढते आपल्या पूजेची. तर इथे पाहू शकता मी तेच करत आहे. छान असे दोन कलर टाकलेले आहेत. त्यानंतर मग स्वास्तिक काढून घेते. स्वास्तिकच्या नंतर जयश्री महालक्ष्मी प्रसन्न असं नाव टाकून टाकते. तर इथे पाहू शकता आता रांगोळी वगैरे काढून झाली आणि त्यानंतर आता देवी मातेची आपल्याला ओटी भरायची आणि ही ओटी देवी मातेला अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला हीच ओटी ना जी काही एक सुवासीन सांगितलेली आहे मी त्या सुवासिनीला ही साडी सगळं काही शृंगाराचं साहित्य हे सगळं तिला म्हणजे सुवासिनीला द्यायचं नाही का. तर इथे पाहू शकता देवी मातेला क्षमा मागायची, काही चूक झाली असेल तर माफ कर म्हणायचं देवी माते आणि तुझा आशीर्वाद सदैव पाठीशी राहू दे. तर इथे पाहू शकता या प्रकारे मी पूजा मांडणी केलेली आहे ताईंनो. तर आता आणि आपलं जी काय प्रार्थना आहे ती सर्व म्हणून घ्यायची, म्हणजे आपला संकल्प काय असेल ती देवी मातेला हे करायचं. आपली
श्री महालक्ष्मी देवी नमः. श्री
सगळं व्रत पूर्ण केलं म्हणजे प्रार्थना करायची देवी मातेला नाही का. तर इथे पाहू शकता मैत्रिणी, आता मी पोथी वाचून घेते.
तो प्रसादान मे धनधान्यादी संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आटपाट नगर होतं. नगराचा एक राजा होता, त्याचे नाव होते भद्रश्रवाह. तो दयाळू शूर होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवित होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरचंद्रिका. सुरचंद्रिका नाव होतं. करता दुःख हरता वाता विघ्नाची नुरुई पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. रत्नखचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुक्त शोभत वरा रुंझुंटी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे त्रिशूल जय देवी जय. अमृत भरिते सरिते अगुदुरते चारी मारी दुर्घट सुरा भव दुस्तर तारी वारी माया पटल पर्णपत परिवारी हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. चतुरानन कुंचित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझ्या निज बाळी.
तर मैत्रिणींनो पोती वगैरे वाचून घेतली कहाणी आणि त्यानंतर आरती वगैरे केली. आरतीच्या नंतर इथे पाहू शकता तुम्ही, आता मी देवी मातेला आणि आपल्या देवतांना असं दोन ताटं केलेले आहेत नैवेद्याचे. तर इथे पाहू शकता तेच अर्पण करून घेत आहे देवी मातेला. आता नैवेद्य म्हणजे हे केलेलं आहे, अर्पण केलेलं आहे आणि त्यानंतर आता देवतांना आता अर्पण करत आहे नैवेद्य. तर मैत्रिणींनो या प्रकारे आपण नैवेद्य मी अर्पण केलेला आहे.
प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः.
आता
मध्यपाणी स्वाहा.
इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता सुवासिनी आलेली आहे तर तिचं ताट लगेच वाढून घेते मैत्रिणींनो. आणि इथे पाहू शकता आता हे एवढं काही मी प्रसादासाठी केलेलं आहे, खीर, भाजी, भजे असं, परत भात, पापड, भजी, पुरी असं केलेलं आहे. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता सुवासिनीचे मी पाय वगैरे धुवून घेते, त्यांना फूल वगैरे वाहते आणि त्यानंतर मग आरती ओवाळते सुवासिनीचीही. आता आज आपल्या इथे देवी स्वरूप आलेली असते ना सुवासीन, तर तिचं सर्व काही आपल्या देवीसारखं सगळं पाद्यपूजन वगैरे करायचं. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावून घ्यायचं. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, त्यानंतर आता जी काय ओटी आहे तीही आपल्याला द्यायची आहे. पहिल्यांदा की जी साडी आहे तिच्या पदराला हळदी कुंकू लावून ती स्वतःवर आपण घ्यायची आणि त्या जी काय पुढं आहे ना सुवासीन तिला तिच्या अंगावर अशी आपण टाकायची. तर आमच्या इकडे असंच देतात नाही का, जी काही साडी नेसवायची असेल. आणि त्यांना आता साडी नेसून या म्हटलं, त्यांनी साडी वगैरे नेसली. त्यानंतर जे काही त्याच्यातलं पीस आणि आपल्याला श्रीफळ आहे त्याच्या ओटीमध्ये द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आता मी ते सर्व काय दिलं, जे काही शृंगाराचं साहित्य आहे ते पण त्यांना ओटीमध्ये दिलं आणि ज्या बांगड्या आहेत ज्या की मी तुळजापूरहून आणलेल्या आहेत त्याही त्यांना दिल्या. तर इथे पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता आरती ओवाळून घेते मैत्रिणींनो. तुम्ही कसं करता उद्यापन ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की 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 कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो चॅनलला. तर इथे पाहू शकता आता मी ताट वगैरे सर्व काही असं त्यांना वाढलेलं आहे.
डान्स प्रॅक्टिस चालू आहे. तुला गंध लावू का पिलू? गजरा घालू.
आणि हो, आणि जे काय आपण दक्षिणा असते ना तीही तिथे ठेवायची बरं का.
की म्हणजे दक्षिणा प्रत्येक आपण सुवासीन सांगितले ना तर दक्षिणा ठेवायची आपल्या इच्छेनुसार.
डान्स प्रॅक्टिस चालू आहे. तुला गंध लावू का पिलू? बसायला का काहीतरी थांबा दीदी आली.
कोणी 5 रुपये ठेवतं, कोणी 11, कोणी 21, कोणी 51, कोणी 101, 108 असं काही दक्षिणा ठेवायची. म्हणजे विषम स्वरूपाचे आपल्याला तिथे हे ठेवायचे. तिथं पाहू शकता मैत्रिणींनो, आता त्यांचं जेवण वगैरे झालं. त्यानंतर आता जे काय आपण पोत्या आणलेल्या होत्या, मी 5 पोत्या वाटते मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता ज्या काय आपल्या पोत्या आहेत त्या आता मी सुवासिनीला देते. केळ हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यावरती फूल आणि
तर मैत्रिणींनो आता माझंच मातेचं उद्यापन वगैरे झालं, सुवासीन जेवून गेली आणि आता मी जात आहे बाबांच्या मंदिरामध्ये. तर चला मैत्रिणींनो, आणि ज्या काही 4 पोत्या राहिलेल्या आहेत ते मंदिरामध्येच वाटणार आहे. बाकीच्या सुवासिनी येतात ना तिथे, तर तिथेच वाटणार आहे. चल श्रद्धा, लावून घे दरवाजा.
हा, मी पदर नीट करते तुझा.
तर मैत्रिणींनो लाईट बंद केले, पण इकडचे बघा किती छान रोषणाई आहे मंदिराची, पाहू शकता तुम्ही, खूप छान या प्रकारे रोषणाई आहे. तर चला मैत्रिणींनो.